आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षक प्रशिक्षणाच्या अनुषंगाने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. पत्र आहे तीस पाच दोन हजार पंचवीस, माननीय उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण आणि माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांना पाठविलेलं. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पत्राचा विषय आहे वरिष्ठ निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी केलेल्या प्रशिक्षणार्थी यांचा प्रशिक्षण गट व प्रकार बदलाबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून सूचित करण्यात येत आहे की वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी नावनोंदणी प्रक्रिया दिनांक एकवीस मे ते सहा जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये राबविण्यात आली होती. या तसेच यानंतर दिनांक आठ व नऊ जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये प्रशिक्षण गट व प्रशिक्षण प्रकार बदलासाठी आवश्यक दुरुस्ती सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली होती. तथापि सद्यस्थितीमध्ये देखील काही प्रशिक्षणार्थी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्याशी आवश्यक दुरुस्तीसाठी संपर्क साधत आहेत. तरी प्रशिक्षण प्रकार व प्रशिक्षण गटाबाबत शिक्षकांच्या असणाऱ्या बदलाबाबतची माहिती खालील नमुन्यामध्ये घेऊन आपल्याला दिसत असणाऱ्या या ईमेलवर पाठविण्यात यावी. माहितीचा नमुना कसा आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. प्रशिक्षणार्थी नोंदणी क्रमांक, प्रशिक्षणार्थ्यांचे नाव, शालार्थ क्रमांक, सद्यस्थितीमधील प्रशिक्षण गट व प्रशिक्षण प्रकार आणि बदल करावयाचा प्रशिक्षण गट व प्रशिक्षण प्रकार. माहितीच्या आधारे पडताळणी करून त्यानंतरच आवश्यक बदल करण्यात येईल व केलेल्या बदलाची माहिती आपणास कळविण्यात येईल, जेणेकरून आपण तयार केलेल्या बॅचमध्ये आवश्यक बदल करावा, असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. एकतीस पाच दोन हजार पंचवीस हे माननीय संचालक साहेबांचं महत्त्वाचं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.